नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वाचा विषय, मुतखड्यावर डॉक्टरी सल्ला. मुतखडा म्हणजे नक्की काय, तो होऊ नये म्हणून काय खावं आणि काय टाळावं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मुतखडा म्हणजे काय? मूत्रमार्गात कॅल्शियम, ऑक्झेलेट, युरिक ॲसिड यांसारख्या पदार्थांच्या साठ्यामुळे तयार होणाऱ्या कडक ठिसूळ वस्तूंना मुतखडा म्हणतात. काय खावं? भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान 8-10 ग्लास पाणी प्यायल्याने मुतखडे बाहेर टाकण्यास मदत होते. लिंबू पाणी. लिंबातील सिट्रिक ॲसिड मुतखड्याचं निर्माण टाळतो. फळं आणि भाज्या. पपई, द्राक्ष, संत्र, काकडी, टोमॅटो, दुधी भोपळा, गाजर इत्यादी. नारळ पाणी. मूत्र साफ होतो आणि शरीर थंड राहतं. काळं मनुकं भिजवून खाणं मूत्रशुद्धीला मदत करतं. फायबरयुक्त आहार, जसे की होल ग्रेन्स, ज्वारी, बाजरी, ओट्स. काय टाळावं? जास्त मीठ आणि साखर, यामुळे मुतखडे वाढू शकतात. जास्त प्रोटीनयुक्त आहार, मासे, अंडी, मटण यांचं प्रमाण मर्यादित ठेवा. ऑक्झॅलेटयुक्त पदार्थ, पालक, बिटर चॉकलेट, बीन्स, शेंगदाणे, बोरं. जास्त चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स, डिहायड्रेशन होऊन मुतखडे तयार होऊ शकतात. अल्कोहोल शरीरातील युरिक ॲसिड वाढवतं. अतिरिक्त टीप: नियमित व्यायाम करा. लघवी रोखू नका. वारंवार लघवी करावी. डॉक्टरांकडून वेळोवेळी तपासणी करून घ्या. शेवटचं सांगायचं झालं तर मुतखड्यापासून वाचायचं असेल तर जीवनशैलीत थोडा बदल करा. आहार, पाणी पिणं आणि नियमित तपासणी या गोष्टी लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या आरोग्यप्रेमी मित्रांना जरूर पाठवा.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.